विधानसभा निवडणूक 2024च्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आज या ठिकाणी गणेश भाऊ चिवटे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी जो जाहीर पाठिंबा दिला, त्या होत असलेल्या जाहीर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले गणेश भाऊ चिवटे, व्यासपीठावरती उपस्थित अफसर जाधव, रामभाऊ डहाणे, जगदीश अग्रवाल, ॲडव्होकेट नितीन राजे भोसले, तात्यासाहेब मस्कर, तनुबाई टिवरी, लतीफबाई तांबोळी, विलासदादा पाटील, संजय घोलप, चंद्रकांत काका सरडे, भगवान गिरी गोसावी, विवेकांना, चंद्रराज बापू निलगिरे, काकासाहेब सरडे, सतीश बापू शेळके, उद्धवदादा माळी, आप्पा शेरे, डॉक्टर अभिजित मुरुमकर, दादासाहेब जाधव, तानाजी बापू ढोक, मोहन शिंदे, अमोल महाराज, राजेंद्र बाबर, बंडू शिंदे, गलाले सर, महादेव कल, अजिनाथ सुरवसे, राजू आव्हाड, प्रवीण जाधव, नितीन झिंजाडे, सुहास ओहोळ, ज्यांनी आज माझ्याबरोबर काम करायची भूमिका घेतली ते हनुमान मांढरे पाटील, प्रवीण बिनवडे, सुजित तात्या बागल, प्रशांत पाटील, सोमनाथ गाडगे, प्रफुल्ल शिंदे, योगेश दवे सर, उमेश मगर, विकास गायकवाड, गौरव गांधुर्णे, दादासाहेब देवकर, रघुनाथ हाके, किरण फुंदे, लक्ष्मण शेंडगे, बापू तांबे, अमोल पवार, अभिषेक आव्हाड, धर्मराज नाळे, आसपार जामदार, अमोल जरांडे, भोजराज सुरवसे, सौ प्रभाताई माने, आशिष गायकवाड, सौ रजनीताई राजश्री खाडे, उदय डेरे, संगीताताई मस्के, अशोक तती, चंपाताई कांबळे या निमित्तानं उपस्थित असलेले गणेश भाऊवरती प्रेम करणारे करमाळा शहर तालुक्यातून आलेले सन्माननीय सर्व उपस्थित बंधू भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बंधू, आज या ठिकाणी गणेश भाऊ चिवटे, चुकून मगाशी रामेश्वर मासाळ साहेबांचं माझ्याकडनं नाव घ्यायचं राहिलं, मी व्यक्त करतो. गणेश भाऊ चिवटे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी उद्याच्या 2024च्या विधानसभेतल्या निवडणुकीमधला अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत असताना त्या सगळ्या भाऊंसह त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी मला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. भाऊ, करमाळ्याच्या राजकारणामध्ये माझी सुरुवात 2014ला झाली. त्या अगोदर करमाळा तालुक्यातल्या राजकारणात माझा कुठलाही संबंध नाही. 14लाही तुम्ही सगळ्या मंडळींनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून चांगल्या पद्धतीनं मदत केलेली. पण करमाळा तालुक्यातलं राजकारण नेहमी युती आघाड्यावरती चालू आहे आणि मग आतापर्यंत कसं युती आघाडा होत होते ते माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहित आहे. आपण पाठिंबा दिला तर आपलं काय लव्ह मॅरेज आहे, अरेंज मॅरेज नाही. अरेंज मॅरेज मध्ये कसं असते, काय ना काय बैठकीत बोलावं लागतं, देणं घेणं करावं लागतं. आपलं चाललं ते प्रेमाने आणि तालुक्याच्या विकासासाठी आपण माझ्याबरोबर आलो, त्याच्यामुळे मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मलाही माहित आहे की माझा जरी 2014 पासूनचा संबंध असला तरी 10 वर्ष आता मला पण कळायला लागलं करमाळ्याचं राजकारण. आणि त्यामुळे मला माहित आहे की गणेश भाऊंची काम करायची पद्धत मी जवळून बघितली. हा माणूस स्वतःचे व्यवसाय करत करत, मी पण राजकारणात इथपर्यंत आलो होतो, स्वतःचे व्यवसाय, स्वतःचा प्रपंच अगोदर सगळा डेव्हलप करून आला. म्हणजे मी आमदार व्हायच्या अगोदर तुम्ही 288 आमदार कितीतरी आमदार बघा की आमदार झाल्यानंतर सगळ्या डेव्हलपमेंट सुरू होती. पण मी आमदार व्हायच्या आधी जे करायचे 25-30 वर्षाची पदं भोगायची, ती सगळी पदं भोगली. जे व्यवसायाच्या दृष्टीनं नाव कमावतं ते नाव कमवतं, ते कारखानदार असू द्या, व्यवसाय असू द्या, छोट्या व्यवसायापासून नाव कमवतं. एकदमच काय कारखानदार झोपीतनं उठून झालो असं नाही. छोट्या छोट्या व्यवसायापासून, ट्रेलर असू द्या, बैलगाड्या असू द्या, तुमच्या टावरची कामं मी करायचो, गेटची कामं करायचो. म्हणजे तुमच्यासारखंच व्यवसाय म्हणून दूध व्यवसाय पण मी केला. दूध व्यवसाय पण माझा पण राजरत्न म्हणून आहे, तो पण व्यवसाय. म्हणजे अनेक वेगवेगळ्या व्यवसायामधून मी इथं राजकारणात आलो. आणि मला तुमच्याबरोबर काम करायला याच्यासाठी आवडतं की ज्या माणसाला व्यवसाय कळतो त्याला राजकारण हे व्यवस्थित करता येतं.
नाहीतर राजकारणातले संदर्भ तुम्ही बघता की राजकारण कशासाठी करायचं हे करणाऱ्याला माहित नसतं. आणि त्यामुळं आपल्याला विकासाच्या मुद्द्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करता येईल. 2014ला सुरुवातीला मी निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये किरकोळ मतांनी माझा चिन्हाच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पराभव झाला. त्याच्यानंतर 14 ते 17 मला कुठल्याही प्रकारचे माझ्याकडे पद नव्हतं. तालुक्याच्या विकासासाठी माझ्याकडे कुठलीही संधी नव्हती की बाबा तिथं मदत करता. सुदैवानं मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्या बघितलं असेल की जिल्ह्यामधला पूर्ण जिल्ह्यातला 10-10, 20-20, 30-30% निधी आपण करमाळा तालुक्यामध्ये दिला. ती एक राजकारणातली संधी असते. शेवटी पदमय ते काय ताम्रपट नसतो आपण. त्याचा कालखंड ठरलेला आहे. अध्यक्षपदाचा सुद्धा कालखंड 2.5 वर्षाचा होता. सुदैवानं 6 महिने मला वाढवून दिले. शासनानं मुदत वाढल्यामुळे 6 महिने मला वाढवून. हे किती 3 बजेट चालू आणि त्या 3 बजेटच्या माध्यमातून करमाळा तालुक्यातल्या कुणीही म्हणावं की 111 गावामध्ये जिल्हा परिषदेच्या पासून मी कुठला माझा निधी गेला नाही असं कुणीही उठून, भले तुम्ही 10 कामं सांगितले, 10तली 2 केली असतील मी, पण 2 तरी केले. ही भूमिका घेतली. हे करत असताना कुठलंही पक्षीय राजकारण मी डोळ्यापुढे ठेवलं नाही. त्या गावामध्ये किती मतं पडलेत मला काय मी कधी विचारलं नाही. समोर आलेल्या माणसाला कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे त्याचा कधी विचार. ती भूमिका ठेवून अध्यक्षपदाच्या कालावधीत काम केलं. त्याचाच भाग म्हणून पुढे तुम्ही सगळ्या मंडळींनी विश्वास ठेवला आणि 2019च्या निवडणुकीला 39,000 मतं तुम्ही सगळ्या मंडळींनी दिली आणि त्यातून करमाळा तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली. पण नेमकं माझ्या टायमाला असं झालं नाही, मुसलमान व्हायला आणि रोजाच्या महिन्यात यायला जशी गाठ पडते तसं मी आमदार व्हायला आणि सरकारमध्ये सगळे गोंधळ सुरू व्हायला लागतो. म्हणजे सगळ्यात काय झालं असेल तर आमचं निकाल लागले, पुन्हा अजितदादांनी फडणवीस साहेबांनी शपथ घेतली, ते सरकार व्हायचं कॅन्सल झालं, पुन्हा राष्ट्रपती राजवट लागली कधी 40-50 आणि त्यानंतर पुन्हा सरकार स्थापन झालं महाविकास आघाडी, आणि महाविकास आघाडीचं सरकार असं स्थापन झालं तोपर्यंत कोविड सारखं संकट आलं. त्या कोविडच्या ह्याच्यामध्ये लॉकडाऊनच आपलं वर्ष सव्वा वर्ष गेलं. कोविडचं संकट कमी होऊन पुन्हा सरकार स्पीड पॉवर व्हायला, धंदे पाणी यातनं सरकारकडे बजेटरी प्रोव्हिजन यायला टॅक्सेशनच्या रूपात, त्यात वर्ष दीड वर्ष गेलं. म्हणजे 2-3 वर्षाचा कालखंड ह्यात गेला. असं सुराला लागत तर सरकार पडलं, पुन्हा 9 महिने सरकार चाललं. या अशाही परिस्थितीमध्ये या तालुक्यातले विभागवाईज वेगवेगळे प्रश्न होते.
काही नेते मंडळी म्हणतात की बाबा मामाने विकास केला, कागदावरचा विकास. शेवटी विकासाची प्रक्रिया अशी आहे की शेवटी कागदावरतीच करावं लागतो तुम्हाला स्वतः. एक कुठलाही एखादा पूल मागायचा असेल तर तुम्हाला कागदावरतीच पत्र द्यावं लागतं. पत्र दिल्यावर पुन्हा त्याच्यावरती मंत्र्यांनी कागदावरती सही करावी लागते. का डायरेक्ट माझे मुख्यमंत्री संबंध आहे म्हणून मुख्यमंत्री मंत्रालयात गेले की पुलाचा लगेच हे कॉलम हे जा घेऊन ट्रक भरून, ही फाउंडेशन जा घेऊन ट्रक भरून, असं नाही ना. मग शेवटी मंत्र्यांनी सांगितलं पुन्हा डिपार्टमेंट तो कागदच फाईलच तयार होणार आहे तुमची, तो पण कागदच, त्याला पुन्हा टेक्निकल सँक्शन कागदावरतीच घ्यावं लागणार, पुन्हा त्याला प्रशासकीय मान्यता निधीसाठी जे कागदावरतीच घ्यावं लागणार. त्याच्यामुळं ज्यांनी विकास केलाय त्यांना कळतंय की कागदावरच पहिल्यांदा विकास असतो. आणि त्यामुळं या ठिकाणी मी नम्रपणे सांगेन की मी आल्यानंतर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे विषय होते. पलीकडे पश्चिम भागामध्ये मी आल्यापासून ऐकत होतो की डिक्सळचा पूल इंग्रजांच्या काळातला आणि त्याची मुदत संपून बी आता 10-20 वर्ष झाले त्याची मुदत संपून, आणि तो झाला पाहिजे ही 2014 पासून मी ऐकत होतो. मला संधी मिळाली, मी आदरणीय अजितदादाकडनं 55 कोटी एका बजेटमध्ये त्याला मिळवले. पुन्हा सरकार पडल्यावर त्याच्यावरती स्टे बसला, पुन्हा सरकारमध्ये गेल्यावर पुन्हा स्टे उठवला आपण. म्हणजे 55 कोटीचा तो पूल अतिशय त्या भागाच्या दृष्टीनं महत्वाचा. आपण प्रेफरन्स कशाला दिला की बाबा तो पूल झाला पाहिजे. दुसरा आता अतिशय चांगल्या पद्धतीनं बजेटची प्रोव्हिजन झाल्यावर आदरणीय दादांनी कुगाव ते शिरसोडी हा पण पूल दिला, त्याचंही उद्घाटन त्या ठिकाणी झालं. म्हणजे त्या परिसरातले महत्वाचे प्रश्न होते. लाईटच्या बाबतीमध्ये त्या परिसरामध्ये कात्रजमध्ये सबस्टेशनची कॅपॅसिटी कमी होती. त्या सगळ्या टाकळीकर तोंडा चिंचोलीवाल्यांची मागणी होती की मामा काही झालं तरी तिथला ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर झाला पाहिजे. एमएससीबीच्या बाबतीत तालुक्यात आपण 6 ट्रान्सफॉर्मर ऍडिशनल करून घेतले. एक कात्रजला करून घेतला, एक कुर्तीला करून घेतला, एक पांड्याला करून घेतला, त्यानंतर एक कोळगावमध्ये आपण 3 MVचा तात्पुरता ट्रान्सफॉर्मर टाकून घेतला, कवीडगावला घेतला, दहीगावला घेतला, वीटचं काम चालू. म्हणजे 6 ट्रान्सफॉर्मर आपण त्या ठिकाणी ऍडिशनल करून घेतले. नवीन सबस्टेशन 14 ते 19 मध्ये किती झाली बघा, 19च्या अगोदर म्हणजे 14च्या अगोदरच्या पंचवार्षिक मध्ये किती झाली बघा. आपण 3 सबस्टेशन या ठिकाणी करून घेतली. आवाटीचं एमएससीबीचं सबस्टेशन पूर्ण केलं, रायगावचं सबस्टेशनचं काम चालू आहे आपलं, राजुरीचं सबस्टेशन तर बसतच नव्हतं, कारण राजुरीला कुर्टीतनं आपण वेगळा फिडर काढलेला होता, तरी सुद्धा आपण वरच्या वरिष्ठ नेते मंडळीशी बोलून कसल्याही हालतीमध्ये बाबा ते राजुरीचं सुद्धा महत्वाचं आहे म्हणून ते करून घेतलं, त्याचं काम चालू आहे. म्हणजे 3 सबस्टेशन इथं केली. पलीकडे 36 गावामध्ये 2 ट्रान्सफॉर्मर ऍडिशनल केले, एक सबस्टेशन त्या ठिकाणी झालं. म्हणजे ज्या त्या भागामध्ये ज्या त्या अडचणी होत्या, तिथं आपल्याला सगळ्यात महत्वाचं होतं ते जातेगाव टेंभुर्णी रस्ता होता. जातेगाव टेंभुर्णी रस्ता 2012ला तो बंद पडला.
त्यावेळेसपासून डिपार्टमेंटनं रिपोर्ट केला की बाबा ह्या कॉन्ट्रॅक्टरनं हा रस्ता काढून घेणे गरजेचं आहे. तो निर्णय काय शासनाकडनं लवकर होत नव्हता. शेवटी नगर जातेगाव नॅशनल हायवे ट्रान्सफर करून घेतला. मी शासनाच्या मागे लागलो, जवळजवळ 1.5 वर्ष माझं त्याच्यामध्ये गेलं आणि आपण तो शासनाकडनं एनओसी घेऊन नॅशनल हायवेकडे ट्रान्सफर केला. 1200-1250 कोटीचं टेंडर आपल्याकडे झालं ते आता आता आपल्या नोटिसा इश्यू आहेत, म्हणजे आता सुरू झाले अक्विजिशनच्या नोटीस. तसंच पूर्व भागामध्ये दहीगावची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये होती. दहीगाव योजनेची तीच परिस्थिती होती, त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता संपलेली होती. दहीगाव योजना तशीच सीनामाडा योजना, बार्शी उपसा सिंचन, आष्टी उपसा सिंचन 95 मधली योजना. सीनामाडा उपसा सिंचन 2003 ला झाली. 3 ते आज 24 आलं, 10 वर्ष कालखंड केला होता. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं, 10 वर्षाचा कालखंड काही कमी नाही. 2017ला दहीगावची झाली आणि सीनामाडा उपसा सिंचन योजना 2003 ला चालू झाली. म्हणजे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 13 वर्षाचा कालखंड आहे. 13 वर्षात काय होत नाही. आज दहीगाव 2019ला मी आमदार झाल्यानंतर 250-250 दिवस चालवली. तिथल्या लोकांना विचारा कशा पद्धतीनं चालली होती. ज्यांना तीन तीन मी काम आपल्या वरकटण्याला कार्यक्रमाला होतो, तिथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आम्हाला 3 लाखाचं उत्पन्न व्हायचं, तिथं 30 लाखाचं आणि 50 लाखाचं उत्पन्न झालं. जाहीर सभेत येऊन सांगितलं. शेवटी हे होत असताना 13-14 वर्षाचा कालखंड आहे, त्याच्यामध्ये एक पिढी जाते. आज मला सांगा, तीच योजना 3-4 ला चालू झाली असती, हेच पैसे ह्या लोकांना मिळाले असते तर यांची मुलं बाळं व्यवस्थित शिकली असती, उद्या डॉक्टर इंजिनियर झाली असती, एक पिढी त्याच्यापुरती नीट झाली असती. म्हणजे ह्या पद्धतीनं काम करून आपल्याला चालणार नाही. म्हणजे वेळेला प्रत्येक गोष्ट झालीच पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण दहेगावकडे बघितलं. दहेगावची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. दहेगावची सुधारित प्रशासकीय मान्यता घेतल्याशिवाय आपल्याला नवीन बजेटमध्ये पैसे मागता येत नाही. आपण सुधारित प्रशासकीय मान्यता तरी घेतली आणि त्यानंतर 118 कोटी रुपये आपण बजेटमध्ये त्याच्यात घेतले. 118 कोटी घेऊन आपण आता कामं चालू केलेत त्याची. गेल्या 7-8 महिन्यापासून बंद पाईपलाईन मधून आपण ते सगळं काम पूर्ण करतो. दुसरं महत्वाचं, 275 कोटी रुपयाचा एक मधला रस्ता मध्यंतरी आपण उद्घाटन केलं, तोही राशीनपासून आपण वेणेगाव पर्यंत जोडतो. हे वेगवेगळ्या भागामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या, पलीकडे कुकडीचं पाणी गेले अनेक वर्षापासून ऐकतो, कुकडीचं पाणी, कुकडीचं पाणी आहे. कुकडीचं 23-24 हजार हेक्टर आपलं हक्काचं पाणी आहे ते.
पण ते पाणी मिळत नाही. मी आलो, मी बघितलं, त्याच्यानंतर 2 वर्ष मी प्रयत्न केले, वरून लोकांनी येत होते, त्याचा अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की बाबा हे काय ह्या पद्धतीने चालण्यासारखा हा गोंधळ नाही, कारण 250 किलोमीटरवर पाणी येते, डाव्या कालव्यावरती 3-4 तालुक्याचं भरणं आणि आपल्याला 14-15 दिवसाच्या पुढे कुकडीचं पाणी मिळू शकत नाही. म्हणून 2021ला मी महाविकास आघाडीचं सरकार असताना त्याच्यामध्ये जयंत पाटलाला सांगितलं, हे साहेब ही योजना आम्हाला ह्या पद्धतीने चालवून चालणार नाही, आम्हाला त्याच्यामध्ये दुसरा मार्ग काढून द्यावा लागेल. आम्ही तुम्हाला पाणी मागत नाही, आमचं कुकडीचं जे 5-5.25 TMC पाणी आहे ते कुकडीचं बेसमेंट बेसिन आणि आमचं उजनीचं बेसिन एक आहे. तुम्ही कुकडीचं पाणी त्याच्यामध्ये आमचं 5-5.25 TMC सोडून द्या आणि आम्ही इथून उजनीतलं ते पाणी उचलतो. त्याच्याप्रमाणे आपण पत्र आणलं शासनाकडनं, खाली डिपार्टमेंटने त्याचा रिपोर्ट तयार केला आणि त्याच्यामध्ये कुकडी उजनी उपसा सिंचन योजना म्हणून आपण त्यात सुचवली. त्याच्यात एका स्पॉटवरती आपण वाशिल्यामधून पाणी उचलतो आणि पोंदवडीचं बोगद्याचं आपण 12 कोटीचं काम केलं, त्यामुळे खालच्या 4-5 गावाला पाणी मिळायची सोय झाली. तर त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाणी सोडतोय. दुसरं केतूरमधून उचलतोय, चिलवडी चारी 194 किलोमीटरला जिथं आपला तालुका सुरू होतो त्या चारीवरती आपण केतूरचं पाणी टाकतोय. आणि ही योजना जर व्यवस्थितपणे उद्या भविष्यामध्ये चालू झाली तर माझ्या माहितीप्रमाणे जशी दहेगाव आपण 250-250 दिवस चालवतो त्या पद्धतीने ही योजना चालली तर आपलं 23-24 हजार हेक्टर क्षेत्र 100% त्याच्यामध्ये ओलिताखाली येऊ शकतं. हे वेगवेगळ्या भागातले कशासाठी सांगतोय मी, आज मगाशी गणेश भाऊने सांगितलं की हॉस्पिटलची सुविधा व्हायला पाहिजे. गणेश भाऊ, आपण 100 बेडचं हॉस्पिटल आता काम पूर्ण होत आलं. तिथं जसं कॉटेजला घेतलं जातं त्याला भविष्यामध्ये आपण सगळ्या रेसिडेन्शियल क्वार्टर घेतले, चांगले डॉक्टर त्या ठिकाणी नेमून देऊ शकतो, सगळ्या सुविधा आपण त्याच्यामुळे करू शकतो. तसंच कुर्डुवाडीला आपण ट्रामा सेंटर घेतलं, कुर्डुवाडी शहरामध्ये जवळजवळ 35 कोटीचे ड्रेनेज व्यवस्था केली, 70 कोटीचे, 70-72 कोटीचे आपण कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते कुर्डुवाडीमध्ये केले, 118 कोटीचे पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली. इथं करमाळा शहरामध्ये कुणी विकासाचं बोलतच नव्हतं, फक्त नगरपालिका माझ्या ताब्यात पाहिजे, ही संस्था माझ्या ताब्यात पाहिजे, ही माझ्या ताब्यात पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त कोणी सुद्धा बाबा सांगितलं की बाबा नगरपालिकेत हे करावं लागतंय, पाणी पुरवठा योजना नीट चालत नाही, सिंगल कोणी सांगितलं तरी सुद्धा बॉडी बरखास्त झाल्यानंतर मी सीओला सांगून तुमचे पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव तयार करून घेतला.
रस्ते विकासचा प्रस्ताव तयार करून घेतला, त्याचे DPR सगळे तयार करून घेतले, मंत्रालयापर्यंत नेले, पण शासनाचा निर्णय आला की लाडली बहीणला पैसे दिले, त्यामुळे ऐन वेळेस त्या याला पैसे मिळले नाही. त्यामुळे मी या पद्धतीने केलं की आता गणेश भाऊ आपण 72 कोटीचा आराखडा मंत्रालयात पडला, त्याची शेवटची मिटिंगच लागली नाही, कारण पैसेच नव्हते, सचिव कोणी मिटिंगच द्यायला तयार नाही. तो आपण आराखडा असा तयार करतात की आता आपण जे आहेत हे रस्ते डांबरीकरण करू, डांबरीकरण करून वर्ष दीड वर्ष त्याच्यावरती आपण सुटसुटीतपणे गाव सगळं चकाचक होतं. आणि ही पंचवार्षिक झाली की आपण पहिल्यांदा ड्रेनेज घेऊ, भूमिगत गटारी घेऊ आणि भूमिगत गटारी घेऊन त्याच्यानंतर काँक्रिटीकरण घेऊ. ह्या पद्धतीनं आपण प्लॅन केला, त्याच्याप्रमाणे आपण प्रस्ताव पण तयार केलेला आहे. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ही संधी दिली तर 2 वर्षांमध्ये यातलं काय सुद्धा होत नाही. 2 वर्ष फक्त मला द्या. आता पाण्याची बोंब उठते. करमाळा शहरातले लोक सकाळी सकाळी 6-6:30 मला महिला भगिनीचे फोन येते, 5-5, 7-7 दिवस पाणी मिळत नाही. काय तुम्ही नेते मंडळी करत होता? मला ज्यावेळेस फोन यायला चालू झाले, मी शिवला सगळ्या अधिकाऱ्याला त्या दिवशी बोलवून घेतलं की शिवसाहेब काय भानगड आहे, लोक मला फोन करते 5-5, 6-6 दिवस. ते म्हणले मोटरीच खराब आहेत, मोटरी बदलावी लागते. मी आता त्याला काय भाषेत बोललो की आता ह्याच्यावर स्पीकरवर मला सांगता येणार नाही. तर एवढ्या दिवस झोपला होता का म्हणलो तुम्ही? ते म्हणले आम्हाला मोटरीला पैसेच नव्हते आणि त्यामुळे थांबलो होतो. म्हणजे एकदा तरी मला म्हणायचं किती पैसे लागणार आहेत? म्हणजे त्यांनी 3 दिवस घालवले, किती पैसे लागणार आहेत सांगायला. विचारून बघा त्यांना. त्यांनी सांगितलं 1 कोटी 40 लाख रुपये लागतील. मी 1 कोटी शेवटच्या टप्प्यामध्ये 40 लाख त्यांना GR काढून दिला शासनाचा, मी तिसऱ्या दिवशी काढून दिला. कामच करायचं तर कसं करायचं हे जे माझं तर आयुष्यच त्यात गेलं, त्यामुळे मलाही माहित आहे की कुठल्या गोष्टी कुठल्या वेळेला होते, कधी केल्या पाहिजे, आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत असा. MIDCच्या बाबतीत सुद्धा मी स्वतः या ठिकाणी वस्त्रोद्योगचं एक वस्त्रोद्योगसाठी आता याच MIDC मध्ये मीच प्रयत्न करतो वस्त्रोद्योगचा हब करण्यासाठी. तर त्याच्यामध्ये भाऊ मी मला वाटतं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानाच त्याचे प्रयत्न सुरू केले. त्याच्या मला वाटतं 15ला मी सुरू केले, माझ्याकडे सगळे कागदपत्र आहेत.
तर ते केंद्राच्या एका स्कीम मध्ये आपण तो प्रस्ताव दाखल केला. तिथल्या नेते मंडळींनी काय करू काय? त्यावेळेस मला वाटतं उद्योग खाता यांच्याकडे होतं MIDCचं. नाही नाही, देसाई साहेबांकडे, शिवसेना सुभाष देसाई साहेबांकडे. मी 3 वेळा सुभाष देसाई साहेबांकडे गेलो. नेते मंडळींनी काय करू काय, 5 लाखाची किंमत 20 लाख करायला होती. 5 लाखाची किंमत 20 लाखाची करायला होती एकराची. आता बाहेर जमिनीचे रेट त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे 1 लाख, 1.5 लाख, 3 लाख, 4 लाख होते. आता बाहेर 4 आणि 5 लाखांनी जर जमीन मिळत असेल तर MIDC 20 लाखांनी कसं विकायला पाहिजे? त्या स्वतः मारून ठेवलं. त्यामुळे तुम्हाला सांगतो की आता तुम्हालाही विकासाची दृष्टी आहे, मलाही विकासासाठी काम करायचंय, मला काय पद मिळवायसाठी घ्यायचं नाही. माहित आहे, माहित आहे काय मला सगळं करून काढू मार्गात आपण. तर त्या दृष्टीनं मलाही या ठिकाणी विकासाचंच काम करायचं. त्यामुळे गणेश भाऊ तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासित करतो की आपले जे एकमेकाबरोबर आपण आलो, तुम्ही माझ्या मागे खंबीरपणे उभारायची भूमिका घेतली, तुम्हालाही विकासाची दृष्टी आहे, व्यवसायाची दृष्टी आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे जुळेल आपलं, म्हणजे काही अडचण नाही. आणि त्यामुळे तुम्ही निश्चित असा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या तालुक्याचं चित्र बदलायचा प्रयत्न करून त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे कुठेही आपण कमी पडणार नाही, एवढंच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला, मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. माझं चिन्ह आहे 20 तारखेला सफरचंदाचं, सफरचंदाच्या चिन्हापुढचं बटन दाबून एवढीच आपल्याला हात जोडून आणि नम्रतेची विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अतिशय संक्षिप्त आवाजामध्ये या ठिकाणी गेल्या 20 तारखेला सफरचंद या चिन्हासमोर.